आठ महिन्यातच आपली बदली कशी आणि का झाली म्हणून बुलढाणा जिल्ह्याचे पोलिस अधिक्षक विश्व पानसरे यांनी कॅटमध्ये जाऊन आपली तक्रार केली आणि कॅटमध्ये त्यांना जवळपास आगामी नऊ तारखेपर्यंत त्या आदेशाला स्थगिती मिळालेली आहे. आणि स्थगिती मिळाल्यावर साहजिकच विश्व पानसरे हे आपल्या पूर्वीच्या खुर्चीत जाऊन बसले आणि त्यामुळे साहजिकच नव्यानं आलेल्या निलेश तांबेंना त्या दिवशी बसायला खुर्ची मिळाली नाही. त्यामुळे त्यांना बाजूच्या कार्यालयात जाऊन दुसऱ्या खुर्चीमध्ये बसावं लागलं आणि हा खेळ तिथे उपस्थित असणाऱ्या तमाम पोलीस अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना काही काळासाठी मनोरंजन ठरला. म्हणजे ही घटना आहे बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातली. मागील आठवड्यापासून हे प्रकरण चांगलं चर्चेत आहे. विश्व पानसरे यांना बुलढाणा जिल्ह्याचा एस पी पदाचा पदभार घेऊन जवळपास आठ ते सव्वा आठ महिने झालेले आहेत आणि मध्यंतरी अलीकडे ते वैद्यकीय रजेवर असतानाच त्यांच्या जागी तातडीने एका अधिकाऱ्याची बदली करण्यात आली आणि त्यांना इथं पाठवण्यात आलं. ते होते निलेश तांबे. निलेश तांबे आल्याबरोबर ते सुद्धा रुजू झाले आणि त्यांनी तातडीने बैठकी घेणं सुरू केल्या. काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यासुद्धा केल्या. ही बाब कळताबरोबरच साहजिक विश्व पानसरेंना राहवलं नाही आणि त्यांनी कॅटमध्ये जाऊन जो काही प्रयोग केला आणि त्यामध्ये स्थगिती मिळवली. मंडळी, गृह खात्यातला हा गृहकलह सध्या विदर्भभर चर्चेला जात आहे. कारण हा जो गोंधळ काही अधिकारी कर्मचाऱ्यांनी बघितला आणि त्यानंतर साहजिकच त्यानंतर ही माहिती अमरावती विभागाच्या पोलीस अधीक्षकांना, पोलीस अधिकाऱ्यांना माहिती झाली, वरिष्ठांना, आणि ते सुद्धा त्या ठिकाणी मग तातडीनं आले. पोकळे म्हणून अधिकारी ते आले आणि त्यांनी मग त्या ठिकाणी दोघांनाही समजून सांगितलं. कॅटमधून आलेला तो आदेश त्यांचीसुद्धा वाचन झालं असेल आणि दोन्ही अधिकाऱ्यांना विश्रामगृहात जाऊन नेऊन स्थानिक तिथं त्यांना समज दिल्या गेली आणि त्यानंतर पुन्हा विश्व पानसरे आपल्या निवासस्थानी आले आणि निलेश तांबे हे त्या एस पीच्या खुर्चीवर जाऊन बसले. म्हणजे असं कधी बुलढाणा जिल्ह्यात झालेलं नाही असं मला वाटते. आता हे का आणि कशासाठी झालं हा खरा मुद्दा आहे.
काही दिवसापूर्वी बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचे कान या गृह विभागाच्या बाबतीत काही लोकप्रतिनिधींनी भरले अशी खमंग चर्चा बुलढाणामध्ये आहे. आणि मग साहजिकच आपले आवडते लोकप्रतिनिधी, आपले कार्यकर्ते, आपले नेते हे जर खुश नसतील, नाखुश असतील तर तो अधिकारी कितीही चांगला असला तरी त्याला तिथून बदलावं लागते. हा सध्याच्या सरकारातला नियम आहे. तुम्ही शासकीय सेवेत असताना जनतेची किती सेवा करता याला महत्त्व नाही. तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या नेत्यांना, आमच्या पदाधिकाऱ्यांना किती खुश ठेवू शकता हा सध्या अधिकाऱ्यांसाठी निकष आहे. काल एका चांगल्या पोलीस अधिकाऱ्यासोबत माझा बऱ्याच वेळ संपर्क आला आणि त्या अधिकाऱ्याने प्रामाणिकपणे, खरं म्हणजे पोलीस खात्यातलाच होता, प्रामाणिकपणे त्याचं दुःख त्यांनी सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आमच्या अधिकाऱ्यांना सध्या काम करणं कठीण झालेलं आहे. आम्हाला जनतेच्या सेवेसाठी सरकार पगार देतो, करातून जमा झालेला पैसा त्याच्यावर आमचा पगार होतो, पण ह्या सर्व बाबी आता व्यर्थ आहेत. आम्ही ज्याही कोण्या ठिकाणी आमचा अधिकारी कर्मचारी पाठवल्या जात असेल तर त्याला तिथे सांगितलं जातं की तिथे ते टमुक ढमुक टमुक हे आपले पदाधिकारी नेते आहेत, यांच्याकडे लक्ष ठेवा, त्यांचे काय जे कामं असतील ते तातडीनं करा, त्यांना व्यत्यय आणू नका. अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना ह्या बदलीतून जाणाऱ्या अधिकाऱ्यांना दिल्या जातात. असा एक प्रकारचा गौप्यस्फोट या अधिकाऱ्यांनी माझ्याशी बोलताना केला. बुलढाणा जिल्ह्याच्या बाबतीत तरी तेच आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आठ महिन्यापूर्वी आलेल्या विश्व पानसरेंच्या बाबतीत सुद्धा अनेक शंका कुशंका येत आहेत की विश्व पानसरे यांनी बुलढाणा जिल्हा जेव्हा निवडला असेल किंवा निवडला होता तेव्हा विश्व पानसरेंना सुद्धा बुलढाणा जिल्ह्याचे एस पी पद घेण्यासाठी म्हणून मोठी रक्कम मोठी रक्कम आपल्या वरिष्ठांना द्यावी लागली अशी चर्चा बुलढाण्यामध्ये खमंग आहे. आणि ही चर्चा काही कोटीमध्ये आहे मंडळी. त्यामुळे साहजिकच एवढं काही देणं घेणं करून जर आपले करार मदार होत असतील आणि आपण जर इकडे आलो असेल आणि त्याच्यातून जर सहा सात महिन्यात आठ महिन्यात म्हणजे नऊ महिने नऊ दिवस कमीत कमी तेवढे तर होऊ द्यायला पाहिजे, तेवढी झाली नाही मंडळी. त्यामुळे साहजिक विश्व पानसरे यांनी कॅटमध्ये जाऊन आपला दावा मांडलेला आहे. आता कॅटच्या बाबतीत सांगायचं म्हणजे कॅट अशा बाबतीत चांगला निर्णय देते असे आतापर्यंतचे माझे अनुभव आहेत किंवा माझ्या पाहण्यात आहे. विश्व पानसरे यांनी आपली ज्या पद्धतीनं मागणी केली आणि तिथे जाऊन आपला आपलं जबाबदार आपलं हे सांगितलं, मन घराघरानं सांगितलं, त्यामुळे कॅटमध्ये हे निश्चित त्यांचं ऐकल्या जाईल आणि माझ्या उत्तम माहितीप्रमाणे त्यांना यामध्ये संधी मिळेल, त्यांचं ऐकून घेतल्या जाईल आणि पुन्हा विश्व पानसरे हेच बुलढाणा जिल्ह्याचे एस पी म्हणून असतील असं मला वाटते. आता मग निलेश तांबे जे इथं आले यांना ज्यांनी कोणी पाठवलं असेल किंवा ज्या काही कानातल्या गप्पा झाल्या होत्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात त्यानुसार जर काही असं झालं असेल तर हे अधिकारी किंवा हे लोकप्रतिनिधी निश्चित तोंड कशी पडणार नाहीत का? की इकडे निलेश तांबे जिथं तिथं बरे होते ना, मग विश्व पानसरे सुद्धा बरे होते, पण नाही, आमच्या काही नेत्यांना कार्यकर्त्यांना ते खुश ठेवत नसतील किंवा ते त्यांच्या विरोधात वागत असतील किंवा त्यांनी त्यांच्यावरच काहीतरी कारवाई केल्या असतील तर ते आम्हाला नको आहे. मंडळी, कालच्या त्या अधिकाऱ्यांनी मला सांगताना एक सांगितलं, सध्याचं राजकारण आणि लोकप्रतिनिधी नेमका कोणता विषय लक्षात घेतात त्यांनी सांगितलं. एका अधिकाऱ्याला बदलून जर आम्ही टाकलं, बदली केली तर जास्तीत जास्त तो किंवा त्याच्या पत्नीचं किंवा दोन चार मतं आमचे कमी होऊ शकतात. पण आम्ही आमच्या लोकप्रतिनिधींना, आमच्या पदाधिकाऱ्यांना, आमच्या नेत्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना जर ना खुश ठेवलं तर हजारो मतं आमचे कमी होतात आणि हे हजारो मतं कमी झाले नाही पाहिजेत. त्यासाठी म्हणून कितीही प्रामाणिक असेल तरी त्याच्यावर अन्याय करायला सध्याचं शासन भीत नाही, अशी स्पष्टोक्ती त्या अधिकाऱ्यांनी माझ्याशी बोलताना दिली. आणि त्यामुळे आम्ही पूर्वी जे सेवा म्हटल्या जायची की आम्ही शासकीय सेवेत आहोत, त्या सेवेचा अर्थ आणि आज आम्ही ड्युटी करतोय, ड्युटी करतोय आणि त्यामुळे ड्युटीमध्ये फक्त आम्ही शरीरानं असतो, मनानं नसतो. सेवेमध्ये आम्ही सेवा म्हणजे तनानं आणि मनानं असायचो, इथे फक्त आम्ही शरीरानं असतो. कारण इथे आम्हाला पुढच्या क्षणातच काय होईल आणि असं जर आपण केलं तर असं होईल याची शंका तेव्हाच आलेली असते. त्यामुळे काम करताना अधिकारी तूर्त सध्या तरी मनापासून काम करत नाहीत, सेवा देत नाहीत, सेवा देत नाहीत. सेवा आणि ड्युटीमधला हा फरक त्या अधिकाऱ्यांनी काल माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्याशी बोलताना व्यक्त केला. या प्रकरणात सुद्धा आता हे जे प्रकरण जे गाजत आहे किंवा गृह खात्यातलं गृहयुद्ध, एका वृत्तपत्रानं खूप सुंदर बातमी त्या अनुषंगानं दिलेली आहे.
आणि निलेश तांबे यांनी आल्याबरोबर जे काही स्थानिक आमदारांनी जे पत्र दिलं की बुलढाणा जिल्ह्यामध्ये किंवा बुलढाणा गावा शहरामध्ये जे काही अवैध धंद्यांचा पूर आलेला आहे किंवा अवैध धंदे फोफावलेले आहेत की चौकातल्या एखाद्या लोडगाडीवर सुद्धा आता दारूच्या बॉटल मिळत आहेत, दारू मिळते आहे आणि इतरत्र सुद्धा मोठे मोठे अवैध धंदे संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू झालेले आहेत, त्यामुळे ते संपूर्ण बंद व्हावे याची असं पत्र दिल्याबरोबर तांबेंनी तातडीनं आपल्या अधिकाऱ्यांना तंबी दिली आणि तंबी दिल्यावर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या पत्रात सुधारणा झाल्या असतील, पण तरीसुद्धा या सुधारणेला अजूनही वाव आहे, यामध्ये पूर भरपूर सुधारणा होणं गरजेचं आहे. पण तोपर्यंत नऊ तारखेपर्यंतचा हा ही स्थगिती आहे. नऊ तारखेपर्यंत बुलढाणा किंवा नऊ तारखेनंतर या बुलढाणा जिल्ह्याची एस पी कोण असतील हा संशोधनाचा विषय आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया जरूर पाठवा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.